नमस्कार, मी सुहास, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज नरक चतुर्दशी आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने आजपासून दिवाळी सुरू झाली आहे. त्यामुळे प्राईम टाईमचे जेवढे आपले सगळे प्रेक्षक आहेत या सगळ्या प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा विषय म्हणजे कालच मनसेचा एक मेळावा झाला गोरेगावमध्ये. हा मेळावा होता तो म्हणजे पदाधिकाऱ्यांसाठी मतदार यादी घोळ दुरुस्ती पदाधिकाऱ्यांचा हा मेळावा होता. म्हणजे मतदार याद्यांमध्ये जे घोळ झालेले आहेत गेल्या तीन ते चार महिन्यापासून आपण ऐकतोय सातत्याने. तिकडे काँग्रेसचे राहुल गांधी यांनी सुद्धा दिल्लीमध्ये मतदार याद्यांमध्ये जे काही घोळ आहेत, काही त्याच्यामध्ये लबाड्या झालेल्या आहेत, यावरनं दिल्लीमध्ये सुद्धा रान उठवलं होतं आणि आता तो सगळा जो वणवा आहे तो आता महाराष्ट्रामध्ये येऊन पोचलेला आहे. सगळे जे विरोधक आहेत या विरोधकांचा एकच सूर आहे की या मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत आणि याचा सगळ्याचा पुनरुच्चार काल Raj Thackeray ंनी पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, जे काही विभाग प्रमुख आहेत त्या विभाग प्रमुखांशी बोलताना तो सगळा मुद्दा त्यांनी समोर आणलेला आहे. आता काल Raj Thackeray ंचा जे काही मेळावा होता त्या मेळाव्याला Raj Thackeray संबोधित करत होते. अक्षरशः Raj Thackeray आक्रमक झालेले होते. Raj Thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की मतदार याद्यांमध्ये जे घोळ आहे, म्हणजे काल पहिल्यांदा त्यांनी असं सांगितलं, जवळपास महाराष्ट्रामध्ये नव्वद लाख मतदार हे जास्तीचे आणले गेलेले आहेत. आता हे कुठून आलेत, काय आलेत, कुणाची नावं आहेत, या सगळ्याचा शोध आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यांनी त्याप्रमाणे कार्यकर्त्यांना कामाला लावलेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मुंबईमधनं आठ लाख, ठाण्यामध्ये नऊ लाख असे मतदार वाढलेले आहेत. त्यासाठी आता हे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही घरोघरी जा, प्रत्येक कुटुंबामध्ये किती सदस्य आहेत, मतदार मतदान करण्यासाठी पात्र सदस्य किती आहेत, सगळ्यांची नावं मतदार यादीमध्ये येत आहेत का, कुणाची नावं वगळली गेली आहेत, कुणाच्या कुटुंबामध्ये अधिकच्या संख्या मतदार यादीमध्ये आणल्या गेलेल्या आहेत, असं काही निदर्शनास आलं तर त्याची नोंद करायची आणि ती सगळी नोंद आपल्याकडे घेऊन यायची आणि मग आपण त्या सगळ्याचे किती वाढलेले आहेत मतदार हे सगळं आपण निवडणूक आयोगाला सादरही करू. पण त्याचप्रमाणे त्या मेळाव्यामध्ये बोलताना आक्रमक होत Raj Thackeray ंनी एक विधान केलेलं आहे. ते म्हणाले की जोपर्यंत निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग मतदार याद्यांमधले हे घोळ संपूर्णतः दुरुस्त करत नाहीत, नवीन मतदार यादी जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत या राज्यामध्ये निवडणुका कशा होतात हेच मी बघतो. थोडक्यात त्याच्या आधी दोन ते तीन दिवस आधी जेव्हा महाविकास आघाडीचे नेते, सगळ्या पक्षांचे नेते, विरोधक आणि मनसे Raj Thackeray हे जेव्हा राज्य निवडणूक आयोगाकडे गेलेले होते तेव्हा त्यांनी ना राज्य निवडणूक आयोगाबरोबर चर्चा केली. त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर सुद्धा चर्चा केली. आपलं काय म्हणणं आहे त्यांनी तिकडे मांडलेलं आहे. त्यानंतर जी काही पत्रकार परिषद ही सगळ्या विरोधक पक्षांनी घेतलेली आहे त्यामध्ये सुद्धा Raj Thackeray असं घोषित केलं की एक वेळ निवडणुका लांबणीवर गेल्या तरी चालतील, तसंही आतापर्यंत तीन साडेतीन वर्ष या निवडणुका लांबणीवर पडलेल्या आहेत, मग आणखीन सहा महिने, आठ महिने किंवा अगदी वर्ष जरी गेलं तरी काय फरक पडतो, पण या निवडणुका लांबणीवर पडल्या तरी चालतील, पण मतदार यादीतले घोळ हे पूर्णतः निस्तरले गेले पाहिजेत. आत्ताची मतदार यादी जी आहे ती सदोष मत-, मतदार यादी आहे, त्यामुळे या निवडणुका पुढे ढकलाव्यात अशी मागणी Raj Thackeray केली आहे. आता मुद्दा इथेच आहे की एकतर मुळामध्ये Raj Thackeray आता Uddhav Thackeray बरोबरीनं राजकीय युती करतील हे जवळपास आता स्पष्ट होत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये Raj Thackeray घेतलं जाईल की न जाईल, काँग्रेस बाहेर पडेल का महाविकास आघाडीमध्ये थांबेल, असे सगळे प्रश्न आहेत. पण हे प्रश्न असताना Raj Thackeray ही जी काही गर्जना केलेली आहे की निवडणुका लांबणीवर पडल्या तरी चालतील, आम्ही निवडणुका होऊ देणार नाही, पण मतदार यादीतले घोळ हे आधी संपले पाहिजे. आता याबाबत जेव्हा ते निवडणूक आयोगाला भेटले त्याच्यानंतर निवडणूक आयोगानं देखील स्पष्टीकरण दिलं, पण विरोधकांचं म्हणणं आहे की या हे स्पष्टीकरण आम्हाला मान्य नाही, कारण निवडणूक आयोग म्हणलं की जे काही थोडे बहुत घोळ असतील ते निस्तरण्याचा आम्ही प्रयत्न करू, पण तुम्ही जसं म्हणताय तसे यादीमध्ये पूर्णतः घोळ नाहीत, असे काही एकदम आकडे वाढलेले नाहीत, त्याच्या मागे काही कारणं आहेत ती आकडे वाढण्याची, असं त्यांनी काही स्पष्टीकरण दिलंय, पण विरोधकांना मात्र ते मान्य नाही. आता याच्यातनं माझ्या मनामध्ये जे काही दोन ते चार प्रश्न निर्माण होतात ते मी मांडण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला किंवा माझे यातले मुद्दे पटले तर जरूर कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा. अर्थात आत्तापर्यंत आमचं जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा.
तर Raj Thackerayंचं हे जे म्हणणं आहे की निवडणूक एक वेळ पुढे ढकलल्या गेल्या तरी चालतील, पण आधी याद्या या दुरुस्त झाल्या पाहिजेत, म्हणजे मतदार याद्या, आणि त्या जेव्हा होतील तेव्हाच निवडणुका घ्या. मुद्दा क्रमांक एक की जे Raj Thackeray म्हणतायत ते सर्व विरोधी पक्षांना खरंच मान्य आहे का, हा प्रश्न आहे. का एकटेच Raj Thackeray म्हणतायत की निवडणुका पुढे ढकला? कारण आतापर्यंत जी पत्रकार परिषद झाली दोनदा झाल्या, एक निवडणूक आयोगानंतर विरोधकांनी पत्रकार परिषद घेतली आणि Raj Thackerayंचा जो काल मेळावा झाला त्या मेळाव्यानंतर सुद्धा विरोधक सगळे एकत्र आले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली. दोन्ही पत्रकार परिषदेमध्ये Raj Thackerayंचा मुद्दा हा निवडणुका पुढे ढकलण्याचा होता, पण या दोन्ही पत्रकार परिषदांमधनं मला हे दिसलं नाही की सगळेच विरोधी पक्ष जे आहेत ते निवडणुका पुढे ढकला असं म्हणतायत. आता काल जी पत्रकार परिषद झाली सगळ्या विरोधी पक्षांची, त्याच्यामध्ये त्यांनी एक मुद्दा मांडला की याद्यांमध्ये घोळ आहेत का? हो, जरूर आहे. म्हणजे आपण ते मान्य करूयात की याद्यांमध्ये घोळ आहेत, पण मग ते जर घोळ असतील तर त्याबाबत हे असे घोळ आहेत हे त्या संदर्भातले पुरावे, असे पुराव्यांसहित विरोधकांनी एकतर ते निवडणूक आयोगाकडे सादर करावं, ज्यानं एक बळ येईल, ज्यानं एक वेटेज येईल आणि निवडणूक आयोगाला त्यावर उत्तर देणं हे आपण म्हणतो ना की क्रमप्राप्त ठरेल की आता हे उत्तर यांनी जर पुराव्यासहित दिलंय तर याची उत्तरं निवडणूक आयोगाला द्यावी लागतील. तर त्या पद्धतीनं एकतर व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सगळे विरोधक असं म्हणले की आम्ही एक नोव्हेंबरला या राज्यातले जेवढे विरोधक आहेत ते सगळे विरोधक, विरोधी पक्ष आणि ज्यांची नावं मतदार यादीमध्ये नाहीयेत, ज्यांची नावं एका कुटुंबामध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास टाकलेली आहेत अशी लोकं, आणि ज्यांना मतदार याद्यांच्या बद्दल ज्यांच्या मनामध्ये शंका आहे अशा सगळ्यांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं असं आवाहन सगळ्या विरोधी पक्षांनी केलेलं आहे. आणि एक नोव्हेंबरला विराट मोर्चा हा निवडणूक आयोगाच्या विरोधात, सरकारच्या विरोधात काढला जाईल असं कालच्या पत्रकार परिषदेत सांगितलं. पण कालच्या पत्रकार परिषदेत हे कोणीही म्हटलं नाही की निवडणुका एक वेळ पुढे गेल्या तरी चालतील. आता या सगळ्या बाबतीमध्ये निवडणूक आयोग काय निर्णय घेईल, निवडणूक आयोग या सगळ्या विरोधी पक्षांच्या कृतीकडे कसं बघणार आहे? <coughs> खरंच निवडणूक आयोग निवडणुका पुढे ढकलू शकतं का? निवडणुका पुढे ढकलल्या जातील का? असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत. आता जर समजा विरोधक म्हणतायत त्याप्रमाणे निवडणूक आयोगालाही असं वाटलं की मत एक तर निवडणूक आयोग हे मान्य करणार नाही, कारण जर त्यांनी मान्य केलं तर याचा अर्थ निवडणूक आयोगाकडनं काम व्यवस्थित झालेलं नाही हे निवडणूक आयोग मान्य करतोय, हाच त्याचा अर्थ होईल. त्यामुळे एक तर निवडणूक आयोग हे मान्य करणार नाही. दुसरी गोष्ट, विरोधकांचा रेटा जर जास्त वाढला तर निवडणूक आयोग हा केंद्रीय निवडणूक आयोगाला असं कळवेल की आत्ताच्या या स्थितीमध्ये जानेवारी शेवट शेवटापर्यंत निवडणुका घेणं हे शक्य नाही. त्यासाठी जर का ही यादी पुन्हा रिकन्स्ट्रक्ट करायची असेल तर त्याला राज्य निवडणूक, एक तर मुळामध्ये राज्य निवडणूक आयोग यादी करत नाही, ती करतं केंद्रीय निवडणूक आयोग. त्यामुळे मग केंद्रीय निवडणूक आयोगाला यादी दुरुस्त करण्यासाठी किती कालावधी लागेल? मग तो सहा महिने लागेल, आठ महिने लागेल का वर्ष लागेल का सव्वा वर्ष लागेल? त्यामुळे निवडणूक आयोग या सगळ्या विरोधकांच्या मागणीकडे, या मोर्चाकडे किंवा निवडणूकच पुढे ढकला या बाबींकडे निवडणूक आयोग कसं बघणार आहे? मग ते खरंच ढकलेल का पुढे, हा प्रश्न त्यातनं निर्माण होतो. पण आपण त्याच्याही पुढे जाऊन एक विचार असा करूयात की सुप्रीम कोर्टाने हा आदेश दिलेला आहे की जानेवारी एंड पर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्या पाहिजेत, अगदी महापालिकांच्या सुद्धा. आता हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. मग एक तर विरोधी पक्ष जेव्हा असं म्हणतोय तेव्हा विरोधी पक्षाला सुप्रीम कोर्टामध्ये एक, ज्याला आपण म्हणतो ना, याचिका दाखल करावी लागेल की महाराष्ट्रातले मतदार यादी जी आहे त्याच्यामध्ये घोळ आहेत, ती सदोष आहे आणि त्यामुळे या निवडणुका पुढे ढकलल्या जाव्यात. आता एक लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टाने हा निकाल म्हणजे हा आदेश देईपर्यंत विरोधक काय म्हणत होते, तर सरकार जो आहे तो सरकार मुद्दामून निवडणुका घेत नाहीये. एक तर मुळात तीन साडेतीन वर्ष काही ठिकाणी, तर काही ठिकाणी पाच पाच वर्ष निवडणुकाच झालेल्या नाहीयेत. त्यामुळे तेव्हा विरोधी पक्ष असं म्हणत होते की सरकार जाणीवपूर्वक निवडणुका घेत नाहीये, कारण सरकारला किंवा सत्ताधारी पक्षांना ही भीती वाटतीये की या निवडणुकीमध्ये त्यांचं पानिपत होईल म्हणून ते निवडणुका घेत नाहीये.
आता जेव्हा सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेत, निवडणूक आयोगाचं काम सुरू झालंय, इकडे सत्ताधारी सुद्धा आता त्या दृष्टीनं मोर्चे बांधणीला लागलेला आहे, तेव्हा मतदार याद्यांचा हा घोळ समोर आणून निवडणुका पुढे ढकला असं विरोधक का म्हणतायत, हा खरा प्रश्न आहे. निवडणुका खरंच कोणाला नकोयत? निवडणुका सत्ताधारी पक्षांना नकोयत, निवडणुका विरोधी पक्षांना नकोयत, नेमकं निवडणुका नकोयत कोणाला? जर खरंच निवडणुका जर पुढे ढकलल्या गेल्या तर याचा फायदा कोणाला होईल आणि याचा तोटा कोणाला होईल? फायदा कोणाला होईल तर अगदी सहजतेने सांगतो, जर समजा असं झालं की निवडणूक आयोगाने हे मान्य केलं की तुम्ही म्हणताय तसं आम्ही नवीन मतदार यादी तयार करण्याच्या कामी लागले लागतो आहोत आणि ती जशी तयार होईल तसं निवडणुका जाहीर केल्या जातील. मग समजा उद्या निवडणूक आयोग म्हणलं की आम्हाला मतदार याद्या नव्याने तयार करायला वर्ष, सव्वा वर्ष किंवा दीड वर्ष लागेल. जर समजा असा दीड वर्षाचा काळ आपण पकडला तर याचा फायदा कोणाला होईल? याचा फायदा हा विरोधी पक्षांना होणार नाही, याचा सर्वाधिक तोटा विरोधी पक्षांना होणार आहे. याचं कारण असं आहे, अहो वर्षभराच्या काळामध्ये सत्ताधारी पक्ष सत्तेत आहेत, हातात सत्ता आहे. आजची परिस्थिती जर आपण लक्षात घेतली, आज जानेवारीपर्यंत जर निवडणुका झाल्या तर आत्ता महाराष्ट्रातलं वातावरण हे महायुतीच्या विरोधात आहे. महाविकास आघाडी किंवा Uddhav Thackeray किंवा Raj Thackeray यांच्या युतीकडे लक्ष ठेवून आता त्यांना जास्त चांगले दिवस आहेत. असं असताना जर निवडणुका पुढे ढकलल्या तर याचा फायदा सत्ताधारी पक्षांना होणार आहे, म्हणजे महायुतीला होणार आहे. कसा? सत्ता आहे. या वर्षभरामध्ये जे आत्ता निगेटिव्ह वातावरण महायुतीच्या बाजूनी आहे ते पॉझिटिव्ह करायला वेळ लागणार नाही, कारण तेवढा त्यांना कालावधी मिळेल, तेवढ्या काही समाजोपयोगी योजना पुढे आणल्या जातील, लोकांची मनं जिंकून घेण्याचा प्रयत्न होईल, शेतकऱ्यांना अजून काही जे आता पूरग्रस्त शेतकरी आहेत त्यांना आणखीन मदतीचं आवाहन केलं जाईल, आश्वासन दिलं जाईल, त्यातून शेतकरी वर्गाला खुश केलं जाईल, जेणेकरून जे आत्ता विरोधी वातावरण आहे ते सकारात्मक करण्यासाठी सरकार पातळीवर प्रयत्न होतील, सत्ताधारी पक्ष प्रयत्न करतील आणि याचा फटका हा विरोधकांनाच बसणार आहे. जर आज निवडणुका झाल्या तर महायुतीला सगळ्यात अवघड स्थिती आहे. एक तर Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येत आहेत, हा एक सकारात्मक भाग. महायुतीच्या विरोधात वातावरण असणं हा विरोधकांसाठी सकारात्मक भाग.
त्याच्यानंतर जर आपण विचार केला तर महायुतीमध्ये सध्या भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि Ajit Pawar यांच्यामध्ये समन्वय नाहीये, यांच्यामध्ये जोरदार भांडणं चालू आहेत. याचा लाभ विरोधक उठवू शकतायत. म्हणजे आत्ता निवडणुका झाल्या तर त्याचा जास्तीत जास्त फायदा हा विरोधकांना होणार आहे. मग असं असताना, इतकं फेवरेबल वातावरण असताना या निवडणुका पुढे ढकल ढकलाव्यात जोपर्यंत याद्या दुरुस्त होत नाहीत तोपर्यंत, अशी मागणी Raj Thackeray का करतायत सातत्याने, हा प्रश्न येतोय. आता तुम्हाला जर आठवत असेल तर साधारणतः दोन हजार वीस नंतर जेव्हा Raj Thackeray भाजपच्या बाजूनी जाऊ लागले त्याच्यानंतर सातत्याने राज ठाकरेंना भाजपची भाजपची बी टीम म्हणून संबोधलं गेलं. आणि आता जेव्हा Raj Thackeray हे उद्धव ठाकरेंच्या जवळ येत आहेत, हे दोघं युती करण्याचा विचार करतायत, आज राज ठाकरेंनी भाजपला जणू सोडून दिलेलं आहे, सरकारच्या विरोधामध्ये त्यांनी आता शड्डू ठोकलेला आहे, असं चित्र असताना Raj Thackeray नेमकी अशी मागणी का करतायत हा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. मग जे आरोप यापूर्वीच्या काळी होत होते ते आरोप Raj Thackeray असं बोलून ते खरे आहेत की काय असं का सिद्ध करू पाहतायत, हा एक प्रश्न येतो. कारण एक लक्षात घ्या, एक तर साडेतीन वर्ष पाच वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत, हे कुणाला परवडेल? राज ठाकरेंच्या दृष्टीनं विचार केला तर राज ठाकरेंच्या आपण मनसेचा फक्त विचार करूयात, आता युती आघाडीचा विचारच करूयात नको. म्हणजे Raj Thackeray उद्धव ठाकरेंबरोबर जातील न जातील हा पुढचा सगळा विषय, पण पुढे ढकलल्या तर राज ठाकरेंच्या मनसेला याचा तोटा होणार आहे का, फटका बसणार आहे का? अजिबात नाही. तसंही बघायला गेलं तर आत्ता मनसेकडे ना नगरसेवक आहेत, ना आमदार आहेत, ना खासदार आहेत की त्यांना गाव पातळीवर आपले कार्यकर्ते सांभाळायचेत, अशी काही स्थिती आहे का? अजिबात नाही. पण बाकीच्या पक्षांचा विचार केला, आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे जे कार्यकर्ते असतात या कार्यकर्त्यांच्या या निवडणुका आहेत. गाव पातळीवर आज प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की मी जेव्हा पाच पाच वर्ष माझ्या पक्षासाठी राब राब राबतोय तेव्हा नगर परिषदा असतील, नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, याच्यामध्ये कार्यकर्ते उमेदवार म्हणून उतरत असतात, त्यांना तीच तर संधी असते. आणि म्हणूनच तो कार्यकर्ता पाच वर्ष आपल्या पक्षाबरोबर निष्ठेने काम करत असतो, कारण त्याला असं वाटतं की मला पक्ष उमेदवारी देईल.
त्याच्यातनं मी नगर परिषदेवर येईल, नगरपंचायतीवर येईल, जिल्हा परिषदेवर होईल, माझा एक राजकीय प्रवास सुरू होईल, या आशेवर, या आशेकडे डोळे लावून तो कार्यकर्ता काम करत असतो. मग जर निवडणुका, एक तर मुळामध्ये तीन साडेतीन वर्ष निवडणुका झालेल्या नाही, पुढे अजून जर का वर्ष सव्वा वर्ष त्या लांबणीवर पडल्या तर त्या कार्यकर्ता तो राहील का एक संध, तो त्या पक्षाबरोबर राहील का? मग तो काय करणार? जे सत्ताधारी आहेत त्यांच्या गटामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार. त्यातून आज राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना Uddhav Thackeray गट असतील, यांचे कार्यकर्त्यांनी मग करायचं काय? पुन्हा वर्ष सव्वा वर्ष वाट बघायची, आणि हे कुठल्याही पक्षाला परवडणारं नसतं. मग अशी सगळी स्थिती असताना विरोधक अशी मागणी का करतायत, Raj Thackeray अशी मागणी का करतायत? का विरोधकांनाच असं वाटतंय की जर आता निवडणूक झाली तर आपलं पानिपत होईल किंवा आपल्याला ते फेवरेबल नाहीये किंवा आपला पराभव होईल, अशी काही भीती वाटतेय का? कारण सध्या राज्यामध्ये मराठा वर्सेस ओबीसी असाही एक वाद पेटलेला आहे. असं बोललं जात आहे की हा वाद पेटवला गेलेला आहे, त्याचा फायदा भाजपला होणार आहे. सध्या मराठा समाजाची जी मतं आहेत ती भाजपकडे येऊ शकणार आहेत, कारण मराठा वर्गाला असं वाटतंय की Devendra Fadnavis आंनी आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. तिकडे ओबीसींसाठी छगन भुजबळ जरी आक्रमक झालेले असले तरी भाजप म्हणतंय की आमचा डीएनए ओबीसींचाच आहे. अशा सगळ्याचा लाभ सत्ताधारी उठवू पाहतायत आणि याच्यात आपला पराभव होईल अशी काही भीती वाटतीये का? का Raj Thackeray, Uddhav Thackeray यांना राजकीय युती करण्यासाठी अजून काही वेळ हवा आहे? मग त्याच्यामध्ये आपण म्हणतो जागा वाटपाची जे काही सगळे गोंधळ असतो, मग त्याच्यासाठी आपल्याला काही अजून वेळ हवा आहे अशी काही स्थिती आहे का? किंवा अन्य काही कारणांमुळे आपल्याला आत्ता हे फेवरेबल वातावरण नाही अशी काही शंका विरोधकांना वाटतेय का? पण माझ्या मते जर बघायला गेलं तर आत्ताचा जो काळ आहे हा विरोधकांच्यासाठी सगळ्यात उत्तम काळ आहे. अनेक पातळींवर आत्ता सत्ताधारी सरकार जे आहे ते अपयशी ठरलेलं आहे. आज एवढा महापूर आला, शेतकऱ्यांना की काय दिलेलं आहे त्या प्रमाणात तर शेतकरी आज नाखुश आहे. आज तरुण या सरकारवर नाराज आहे. विकास होतोय का? हो, विकास होतोय, पण त्या तुलनेमध्ये स्थानिकांचा रोजगाराचा प्रश्न सुटतोय का? तर तो एकीकडे नाहीये. असे अनेक प्रश्नांवर आता सरकार जे आहे ते बॅकफूटवर आहे. अनेक योजना बंद पडलेल्या आहेत. असं एकूण सगळं वातावरण असताना विरोधकांना ते फेवरेबल असताना Raj ठाकरेंची ही मागणी जी आहे ती मात्र आपल्याला विचार करायला लावणारी आहे. आता मुद्दा एक त्याच्यामुळेच की Raj Thackeray ही मागणी का करतायत? विरोधकांनाच खरं तर निवडणुका पुढे ढकलायच्या आहेत.
त्यांना असं वाटतंय का की आपला तोटा होऊ शकेल? सत्ताधाऱ्यांचा फायदा कोणी बघतंय का? हा देखील प्रश्न आपल्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. आणि या सगळ्यानंतर निवडणूक आयोग या सगळ्याकडे कसं पाहतोय, निवडणूक आयोग याच्यावर काय निर्णय घेईल हे बघणं हे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही येणाऱ्या काही काळामध्येच आपल्याला मिळतील. आता आपण कितीही तर्क लढवले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. पण एवढं मात्र नक्की की राज ठाकरेंची ही मागणी कुठेतरी शंका निर्माण करतीये एवढं मात्र नक्की. तुम्हाला माझे माझे मुद्दे पटले असतील, आवडले असतील किंवा तुमचे काही मुद्दे असतील, तुमचं काही मत असेल तर जरूर ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.